कोणी घरी येणार म्हटलं की थोडंसं हायजीन, थोडी साफसफाई, थोडंसं Organization आणि नीटनेटकेपणा तर हवाच. पाहुणे नाही पण आज माझ्याकडे माझ्या मैत्रिणी येणार आहे, कारण आज आहे माझ्या घरची किट्टी. अगदी बेडरूम्स मी साफ करणार नाही आहे, पण थोडी लिव्हिंग रूम आणि किचन थोडंसं ऑर्गनाईज किंवा नीटनेटकं ठेवणार आहे. त्यानंतर हा वॉश बेसिनसुद्धा स्वच्छ घासून घेतला आणि जेवढे मिरर आहेत ना तेवढे सगळे पुसून घेते, कारण आपल्या स्त्रियांचं किंवा मुलींची काय सवय असते तर मोठा मिरर किंवा कुठलाही मिरर दिसला तर त्यामध्ये स्वतःला बघायचं आणि त्यात आपलं प्रतिबिंब छान दिसायला हवं, म्हणजे स्पष्ट दिसायला हवं. म्हणून हाच मिरर नाही तर फ्रंट एंट्रन्सचे मिरर, त्यानंतर जो किड्स बेडरूमचा मिरर आहे तो सुद्धा मी स्वच्छ करते, कारण तो वॉश बेसिन जवळ आल्यानंतर तो मिरर दिसतोच. त्यानंतर थोडंसं लिव्हिंग रूमची साफसफाई करून घेते. आता साफसफाईमध्ये फार गोष्टी येत नाही, फक्त Organization. आणि मला ना ॲक्च्युली झाडूच्या आधीच हे सोफा कवर काढायचं होतं. तसंही सोफा कवर मी दिवाळीच्या आधी हे वॉश केलेलं आणि प्रत्येक दोन एक दोन महिन्यांनी त्याला वॉश करावं लागतं. तर मी ते काढलं नाही. विचार होता काढायचा की नाही काढायचा, कारण पुढच्या दोन ते दिवस तीन दिवसांमध्ये मी थोडीशी बिझी असणार आहे त्या, आणि त्याला वाळायला ना दोन ते तीन दिवस लागतात, मिनिमम दोन दिवस तरी लागतीलच. त्यानंतर आता लिव्हिंग रूममध्ये सगळ्याजणी बसल्या असतील तर ही बाल्कनी ही स्वच्छ धुवून घेतली. बाल्कनीमध्ये तसं कोणी जाणार नाही, पण जर गेलंच तर तीही स्वच्छ दिसायला किंवा म्हणजे पायाला धूळ किंवा माती लागायला नको, ते चांगलं वाटत नाही. मग म्हटलं ठीक आहे की आपल्याला जर कवर धुता येत नसलं तरी आपण ते काढून ठेवलं तरी चालेल, कारण तसंही त्याची धुवायची वेळ आलीच होती. आणि सोफा कधीकधी असा बघायलाही छान वाटतो, स्पेशली जर कोणी येणार असेल घरी, त्यानंतर फर्स्ट टाईम कोणी येणार असेल किंवा तसंही म्हणजे कधीकधी इच्छा होते की चला काहीतरी आहे तर हे सोफा कवर आपण काढावं. आणि याबद्दलचे प्रश्न मला अजूनही येतात, आणखीही बरेच जण विचारतात, कारण असं सोफा कवर ना मी तरी अजूनपर्यंत कोणाच्या घरी बघितलं नाही, म्हणून तुम्हालासुद्धा त्याबद्दल उत्सुकता असते की कसं शिवलंय, कुठून घेतलंय. तर मी एक राधेश्याम म्हणून छत्रपती चौकात वाकडमध्ये एक शॉप आहे, तिथे कर्टन्स आणि बाकीचं सगळं होम डेकोर सामान मिळतं. तर तिथून कापड घेऊन शिवून घेतलं विथ विथ मेजरमेंट, ते सगळं करून देतात. तिथे फक्त आपल्याला कपडा चूज करावा लागतो. तर असा बघा सोफाचं कवर काढल्यानंतर किती मस्त सोफा दिसतो, एकदम त्याचा कलर ना असा उठून दिसतोय. गाणी ऐकत ऐकत कामं केली तर ती माहितीसुद्धा पडत नाही.
सकाळच्या स्वयंपाकासोबतच रात्रीसाठी लागणारी थोडीशी प्रिपरेशनही करून ठेवते. इथे पिंडी छोलेचा मसाला तयार होत आहेत, यामध्ये छोले आहेत, बॉईल होत आहेत आणि हे रगडा बनवायसाठी परत छोले आणि बटाटे मी बॉईल करणार आहे आणि हे चाटसाठी लागणारे बटाटे. सगळं वेळेवर तयार करता येणार नाही आहे, काही गोष्टी ह्या आधीच करून ठेवाव्या लागतात. फक्त भाजी आणि पुरी मी वेळेवर करणार आहे. तर कुकर लावून देते, म्हणजे संध्याकाळी कुकर लावायची गरज पडणार नाही. ज्या आयत्या गोष्टी किंवा थंड गोष्टी लागतात त्या आपण थंड घेऊ शकतो. आणि आत्ता जे मी ॲप्रन घालणार आहे ते दुपारपर्यंत काही निघणार नाही, कारण बॅक टू बॅक मला किचनचीच कामं असणार आहे आज जास्त. आणि अर्ध्यापेक्षा जास्त कामं झाल्यानंतर म्हणजे प्रिपरेशन झाल्यानंतर मला आत्ता असं वाटतंय की मी ना खूप हार्ड मेनू चूज केला आहे. आपल्याला पाणीपुरीच्या गाडीवर पाणीपुरी किंवा चाट किंवा इतर शेवपुरी भेलपुरी खायला खूप मजा येते आणि अगदी पाच मिनिटात ते तयार करून देतात, पण त्यामागची मेहनत खूप सारी असते आणि खूप वेळ लागतो. तसंच झालं, खायला तर खूप छान वाटते चाट भेळपुरी, पण त्याच्या मागची मेहनत खूप जास्त होती आणि माझी चिडचिड होऊ नये म्हणून मी या सगळ्यामध्ये ना नाश्ताही करून घेतला, कारण हे एक मोठं कारण असू शकतं माझ्या चिडचिड होण्यामागचं. तर म्हणून आपल्या वेळेवर नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर मग दुपारपर्यंत जसं मला माहितीच आहे की माझी कामंही चालणारच आहेत. चला आता ग्रीन चटणी बनवून ठेवते. त्यासाठी घेतलाय खूप सारा पुदिना आणि धनिया, त्यानंतर चार हिरव्या मिरच्या, आलं घेतलंय आणि थोडेसे मसाले म्हणजेच जिरा पावडर, चाट मसाला आणि मीठ आणि अर्धा लिंबू घेतलाय, अर्ध्यापेक्षा कमी लिंबू आहे. तर हे सगळं मिक्सरमध्ये घालून आता हे सगळं एकदमच निघणार नाही म्हणजे एका वेळेला, तर असे दोन पोर्शन करते आणि त्यामध्ये मस्त अशी चटणी रेडी करते. या व्यतिरिक्त मी चटणीमध्ये काहीच घालणार नाही आहे. पाणीपुरीसाठी किंवा मग आपल्या चाटसाठी सुद्धा अशीच चटणी लागते आणि चटणी आणि ते पाणी वेगळं होऊ नये म्हणून त्यामध्ये मी ना डाळवा, म्हणजे आता काय म्हणतात त्याला मला माहिती नाही आहे, मी डाळवाच म्हणते, तर तो घातलाय थोडासा, त्यांनी ना थोडासा थिकनेस येतो आणि पाणी आणि ते वेगळं होत नाही. तर बघा कशी मस्त हिरवीगार आणि इतकी टेस्टी झाली होती ना चटणी. मेहनत होती पण त्यामागचं फळ मला मिळणार आहे, खूप टेस्टी झाली होती. त्यानंतर मला प्लम केक बनवायचा होता, कारण प्लम केक बहुता बऱ्याच जणांनी खाल्लेला नसतो. नॉर्मल केक तर माझ्या हातचा मला वाटतं सगळ्यांनीच खाल्लेला आहे. काही जणींनी ऑर्डर केला आहे, काही जणी घरी आल्यात तर त्यांच्याशी म्हणजे जेव्हा त्या आल्यात त्यांना मी दिला आहे तो.
सगळ्यांनी माझ्या हातचा केक तर टेस्ट केला आहे, पण प्लम केक फर्स्ट टाईम सगळ्याजणी खात आहेत आणि मला माहिती आहे की तो सुद्धा तेवढाच यमी बनतो, म्हणून म्हटलं की यावेळी प्लम केक बनवूया. त्यानंतर चाटसाठी टोमॅटो, कांदा, कोथिंबीर ह्या सगळ्या गोष्टीही चिराव्या लागतात. त्यातल्या त्यात चिरण्याचं काम नाही आहे, या एका छोट्याशा काय म्हणतात त्याला, गॅजेट म्हणूया आपण याला, ह्यामुळे ना थोडंसं काम आणखी हलकं होतं. ह्याची गरज मॅक्सिमम टाईम पडतेच आता, कारण बरेचदा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो हा लागतोच, त्यामुळे ह्याची सुद्धा गरज पडतेच. मागच्या वर्षीच्या किट्टीमध्ये मी अगदी सिम्पल मेनू, म्हणजे सगळ्यांना आवडणारा आणि तेवढाच लवकर बनव बनणारा मेनू डिसाईड केला होता, बनवला होता. तो म्हणजे आपल्या सगळ्यांची आवडती पावभाजी. वेळच्या वेळी सगळं तयार करावं लागतं, काही आधीची प्रिपरेशन लागत नाही, पण या वेळचा ना जरा जास्तच घाट घातला आहे मी. तर बघा प्लम केक रेडी केला आहे आणि हे जे छोटे छोटे कप केक्स केले आहेत ना ते मी विनर जे असतील त्यांना मस्त असं गिफ्ट रॅप करून देणार आहे, म्हणजे कळणारही नाही आणि जरा वेगळं काहीतरी चॉकलेट्सच मिळतात नेहमी. त्यानंतर हे जे दह्याचं आहे, दहीसुद्धा साखर आणि मीठ घालून तयार केलेलं आहे. त्यानंतर रगडासुद्धा मी वेळेवर करणार आहे आणि छोलेची जी भाजी आहे ती पण वेळेवर करणार आहे. तर बघा असे मस्त छोटे छोटे जे कपकेक होते ना ते मस्त रॅप केले आहेत आणि मस्त क्यूट असं गिफ्ट दिसत आहेत. म्हणजे सगळ्यांना एक्साइटमेंट असते ना गिफ्ट काय मिळणार, चॉकलेट तर आपल्याला माहिती असतं चॉकलेटच मिळणार, पण यावेळी जरासं वेगळं. तर ते तयार करून झालं. त्यानंतर मी गेम्स डिसाईड केलेले आहे आणि तुम्हालासुद्धा हे गेम्स खूप कामात पडतील किंवा खूप आवडेल तुम्हाला. जरी तुम्ही किट्टी किंवा असं करत नसाल पण एखाद्या वेळी गेम खेळायचा असेल, बरेचदा आपण कसं फॅमिली जमतो किंवा मित्रमैत्रिणी जमतो, तर हा गेम खूप बेस्ट आहे. म्युझिकल आयटम्स पिक करायचा आता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे तो. तर हे सगळं काम ना रियांशनी केलं होतं. मी एक लिस्ट तयार केलेली आहे, त्यामध्ये ॲटमचं नाव आणि पुढे सॉन्ग लिहिलेलं आहे. तर ॲटमचं जे नाव आहेत ना ते त्याला जेवढं कळलं तेवढं सगळं त्यांनी या एका कॅरीबॅगमध्ये भरून ठेवलं होतं. हे बघा, मिरची आहे, आलू आहे, किताब, चष्मा, यावरून पुढची ती गाणीसुद्धा लिहिलेली आहेत आणि हे सगळं तुम्हाला संध्याकाळी बघायला मिळेल. आता ती गाणी मला वाजवता येईल का I don't know, कारण कॉपीराईटचा खूप मोठा इश्यू असतो. पण मस्त असं तयार केलेलं आहे. मी स्वतः एक्सायटेड आहे कारण मला खूप आवडतं गेम खेळायला आणि त्यासाठीचे जे माझ्याकडे अवेलेबल आयटम्स होते ना, बघा लाल ओढणी, त्यानंतर पीला सूट, गेंदा फूल, अशा बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या एकत्र केल्यात आणि हे सगळं रियांशचं काम आहे. आता त्यात ज्या गोष्टी नाही आहेत किंवा त्याला ज्या नाही समजल्या त्या मी आता ठेवणार आहे. तर हे सगळं आधीच पॅक करून ठेवते, म्हणजे वेळेवर शोधाशोध नाही, लगेच काढलं आणि त्या टेबलवर ठेवलं की गेम स्टार्ट करता येईल.
दुपारपर्यंत जेवढं करता येईल तेवढं सगळं मी करून ठेवलं आणि हे सगळं करण्यात कमरेची बँड वाजली आहे. म्हटलं थोडी कंबर शेकून घेते. आणि काय झालं, मी आता थोडी एक्सरसाइज करते, तर थोडीशी जास्त एक्सरसाइज किंवा थोडा क्रॅम्प येतो कधी कधी, तर तसं मला ऑलरेडी एका साईडनी आलं होतं, कमरेत नाही पण खालच्या साईडनी, तर ते मी शेकतच होते. आणि त्यातल्या त्यात ही सगळी कामं मी जरा लवकर किट्टी घेतली, कारण पुढे मी जरा बिझी असणार आहे त्यामुळे. तर थोडीशी कंबर शेकली आणि त्यामध्ये थोडंसं आरामही करून घेतला. एक तासभर आराम झाल्यानंतर पाच वाजताच्या आसपास मी उठले. त्यानंतर उठल्यानंतर सगळ्यात आधी ना मी जे छोले होते त्याची भाजी बनवायची होती, त्याचा तडका दिला. त्याचा मसाला तर रेडीच होता, परत थोडासा मसाला गरम करून त्यात नुसतं पाणी आणि छोले टाकायचे होते बस. तर बघा सव्वा पाच वाजलेत आणि थोडंफार सामान आणण्यामध्ये, डायनिंगवर ठेवण्यामध्ये रियांशनी माझी हेल्प केली आणि परत तोच हेल्प करतोय. तर जी पापडी चाट बनवायची आहे ना, अशा प्लेट्स त्यांनी रेडी केल्या आणि त्यामध्ये मी एक प्लेट त्याला तयार करून दिली. तयार म्हणजे पापडी चाट पूर्ण तयार करणार नाही आहे, फक्त पापडी त्यामध्ये ठेवणार आहे, बाकीचं सगळं वेळेवर करेल. एखादा मदतीचा हात असला की काम थोडंसं हलकं होतंच किंवा वेळ कमी लागतोच. तर बघा इतका मस्त रगडा रेडी आहे आणि मला ना रेसिपी शेअर करता आली नाही, कारण इतकं घाईत झालं वेळेवरसुद्धा, तरी मी एवढी प्रिपरेशन करून ठेवली होती. इतका मस्त रगडा तयार झाला आहे. त्यानंतर भाजीसुद्धा, हे वरचं फक्त तेल दिसतंय, मी तिखट बनवलेली नाही आहे कारण बरेच जण तिखट खात नाही. तर मस्त असे पिंडी छोले रेडी आहेत आणि पुरी मी वेळेवर बनवणार आहे. तर ऑलमोस्ट सगळंच रेडी आहे आणि फक्त आता मला रेडी व्हायचं आहे. पण माझ्या रेडी होण्यासाठी मी काहीच प्रिपेअर केलं नव्हतं, तर फक्त कपडे वेगळे काढून ठेवलेले, कारण एक थीम ठेवली आहे आणि त्यानुसार कपडे मला घालायचे होते. तर असा रेड स्कर्ट आणि व्हाईट टॉप, ब्लॅक जॅकेट मी घालणार आहे. अंदाजा तुम्हाला आला असेल, पण तरीसुद्धा काय थीम आहे, बाकीच्या कशा येतील तयार होऊन आणि मी ॲक्च्युअल काय थीम ठेवली आहे यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ पण बघावा लागेल आणि तो जास्त एक्सायटेड आहे. आजच्या व्हिडिओमध्ये घरी पार्टी असेल किंवा गेस्ट येणार असतील तर कशी आधी प्रिपरेशन करून ठेवायची किंवा काय काय गोष्टी लागतात ज्यामुळे आपण पण छान दिसू आणि आपल्याला छान असा मेनूसुद्धा तयार करता येईल, हे मी तुमच्याशी शेअर केलं. तर खूप थकले होते पण तरीही सगळ्या गोष्टी अगदी मनापासून केल्या, पण सगळं मनापासून केलं की थकवा जास्त वेळ राहत नाही. तर चला मग आता या पुढचा व्हिडिओसुद्धा कंटिन्यू तुम्ही बघा, लगेचच येईल तोही व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग आत्ताचा व्हिडिओ इथेच थांबवते. हा पार्ट वन आहे, पार्ट टू लवकरच येईल.